नमस्कार श्रोते हो, आकाशवाणीच्या विशेष वार्ता या कार्यक्रमामध्ये मी मानसी ठाकूर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे थॅलेसेमिया. आज या चर्चेतनं आपण हा विषय समजून घेणार आहोत. आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये यासाठी उपस्थित आहेत डॉक्टर चिन्मय उमरजी सर. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद मानसीजी.
डॉक्टर चिन्मय उमरजी हे प्रसूतीतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ आहेत. शिवाय फिटल मेडिसिनचे ते तज्ज्ञसुद्धा आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, थॅलेसेमिया म्हणजे काय आणि मायनर आणि मेजर असे दोन प्रकार असतात असं ऐकून आहोत, तर यामध्ये नेमका फरक काय आहे?
थॅलेसिमिया हा एक अनुवंशिक रक्ताचा विकार आहे. यामध्ये काय होतं तर जी थॅलेसिमियाने पीडित व्यक्ती असते तिला स्वतःचं रक्तच बनवता येत नाही. हे कसं होतं हे समजून घेण्यापूर्वी आपण नेहमी रक्त कसं बनतं हे एकदा समजून घेऊया.
नक्कीच.
विचार करा की रक्ताचा अगदी छोटा जो मॉलिक्यूल असतो ज्याला आपण हिमोग्लोबिन असं म्हणतो, त्यात हिम म्हणजे लोहाचा भाग असतो आणि ग्लोबिन ह्या प्रोटीनच्या चेन्स असतात. त्या दोन प्रकारच्या असतात, अल्फा आणि बीटा. आणि ह्या चेन्स कशा बनवायच्या ह्याचं जे तंत्रज्ञान आहे ते बाळाचे आईवडीलच बाळाला देतात. ते आपण DNAच्या माध्यमातून किंवा जीन्सच्या माध्यमातून देतो. आणि हे थोडंसं सुलगडून सांगायचं झालं तर इमॅजिन करा की ती बनवायची रेसिपी आहे, ते रक्त नीट कसं बनेल जर आईनी आणि बाबांनी दोघांनी चांगली रेसिपी बाळाला दिली तर. पण नेमकं थॅलेसेमियामध्ये काय होतं, आई किंवा बाबा या दोघांकडनंही एक अबनॉर्मल जीन म्हणजे चुकीची रेसिपी बाळाकडे जाते आणि त्यामुळे बाळाला रक्त बनवण्यात आणि या प्रोटीनचे बनवण्यात अडचणी येतात. त्यामुळे त्यांचं हिमोग्लोबिन कमी राहतं. जर एकच रेसिपी चुकीची गेली तर त्याला मायनर असं म्हणतो आणि जर दोन्ही कॉपी चुकीच्या गेल्या तर मात्र त्याला आपण मेजर थॅलेसेमिया असं म्हणतो.
म्हणजे आई वडिलांकडून मुलांकडे संक्रमित होणारा हा आजार आहे.
अगदी.
बरं. जर एखादं बाळ थॅलेसेमिया मेजर होऊन जन्माला आलं तर कुटुंबापुढे काय आव्हानं उभी राहतात?
सगळ्यात मोठं आव्हान काय असतं की ह्याचं निदान पटकन होईलच असं नाही. विशेषतः ज्या कुटुंबांमध्ये लगेच डॉक्टरांकडे जाण्याची सोय उपलब्ध नाही अशा ठिकाणी एक 4-5 महिन्यानंतर जेव्हा बाळाचं पोटातलं रक्त बदलतं आणि ज्याला आपण ॲडल्ट हिमोग्लोबिन म्हणतो ते बनायला सुरुवात होते, तेव्हा खरं तर हा आजार डोकं बाहेर काढतो. आणि मग 5-6 महिन्यानंतर ही बाळं फिकट व्हायला लागतात, चिडचिडी व्हायला लागतात, त्यांची वाढ होईनाशी होते. आणि त्यानंतर काही महिन्यानंतर डॉक्टरांकडे जाऊन मग हिमोग्लोबिन चेक केलं की मग ह्या आजाराचं निदान होतं. त्यामुळे सुरुवातीचे काही महिने याच्यामध्ये जातात. ह्यातल्या बऱ्याच बाळांना स्वतःचं रक्तच बनवता येत नाही, हिमोग्लोबिन अगदी 2-3 एवढंच राहतं. त्यामुळे वारंवार आजारी पडणं, थकवा येणं, इतर 4 मुलांसारखं ॲक्टिव्ह न राहणं, हे सगळे आजार भेडसावायला लागतात. आणि अल्टिमेटली ही ब्लड ट्रान्सफ्युजन डिपेंडंट, म्हणजे त्यांना दर महिन्याला, दर पंधरवड्याला रक्त संक्रमित करावं लागतं, अशी ती डिपेंडंट होतात. बरं, रक्त दिल्यानंतर त्याच्याबरोबर येणारे साईड इफेक्ट्स पण असतात. कधी कधी त्याची ॲलर्जी येऊ शकते, कधी कधी त्यातनं इन्फेक्शन्स होऊ शकतात. आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये जे एक्स्ट्रा लोह येतं ते लोह काही बाहेर पडत नाही, त्याचा बाळाच्या हृदयावर आणि इतर अवयवांवर परिणाम होतो. तो परिणाम होऊ नये म्हणून कायम डॉक्टरांकडे जावं लागतं, खर्चिक महागडी औषधं द्यावी लागतात आणि याला अल्टिमेटली बाकी क्युअर काही नाही आहे. जर आपण लकी असू तर कधीतरी बोन मॅरो ट्रान्सप्लांट करता येतो, पण त्याच्याही करता खर्च अफाट येतो आणि इतर पण अडचणी बऱ्याच त्यांच्यासमोर उभ्या राहतात. म्हणून सामाजिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या त्या कुटुंबावर खूप मोठा ताण येतो आणि त्या बालकावर पण खूप मोठा ताण येतो.
थॅलेसिमिया रुग्णाच्या बाबतीत आत्ता हे तुम्ही सांगितलं की जे थॅलेसिमिया मेजर म्हणून जन्माला आलेले असतात आणि त्यांच्या बाबतीतले ही सगळी आव्हानं आहेत. पण थॅलेसिमिया मायनर हे कसं समजून येईल किंवा आपण थॅलेसिमिया मायनर आहोत, वाहक आहोत, हे सर्वसामान्य जनता कसं समजू शकते, याबद्दल सांगा.
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण वाहकांमध्ये विशेषतः काहीच सिम्पटम्स नसतात, काही लक्षणं नसतात आणि त्याच्यामुळे बरेचदा आपण वाहक आहोत हे कळूच शकत नाही. फार फार तर काही व्यक्ती आपल्याला भेटतात की ज्या म्हणतात माझं हिमोग्लोबिन ना कधी वाढतच नाही बरं का, साधारण 9-10 एवढंच राहतं. तर अशा व्यक्ती वाहक असायची शक्यता जास्त असते. पण जोपर्यंत यांची चाचणी होत नाही, त्याची एक साधी सोपी ब्लड टेस्ट आहे, ती जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत वाहकत्वाचा पत्ताच लागत नाही. आणि त्याच्यामुळे एकदम लग्नानंतरच हा जो आजार आहे हा डोकं वर काढू शकतो.
थॅलेसिमिया मायनरसाठी कोणती टेस्ट आहे?
आता आपण म्हटलं तसं की जर एखाद्या व्यक्तीचं रक्त घेतलं, त्यात एकदा हिमोग्लोबिन चेक केलं आणि त्याच्याचबरोबर एक HB electrophoresis नावाची टेस्ट असते, ती जर केली तर आपल्याला अगदी सहजरित्या आपण वाहक आहोत की नाही याचा पत्ता लागतो.
आणि ही कुठल्याही पॅथॉलॉजी लॅबमध्ये टेस्ट अवेलेबल आहे.
अगदी हो, आणि ती फार महागही नाही आहे.
या चाचण्या वयाच्या कोणत्या टप्प्यावरती कराव्यात किंवा कधी आवश्यक असतात, काय सांगाल?
सो आता जसं विज्ञान पुढे जायला लागलेलं आहे तसं आपल्या या चाचण्यांची अचूकताही वाढायला लागलेली आहे आणि त्यामुळे आपण सांगतो की भारतीयांमध्ये जितक्या लवकर आपण ह्या चाचण्या करू तितकं चांगलं. म्हणजे जन्मानंतर लगेचच बाळाची चौथ्या दिवशी आपण ही चाचणी करू शकतो, पण अटलिस्ट लग्नापूर्वी कधीतरी एकदा ही चाचणी व्हायला हवी. मग ती शालेय वयामध्ये असेल, कॉलेजच्या वयामध्ये असेल, पण अगदीच जमलं नाहीच आणि चाचणी न होताच लग्न झालं, प्रेग्नन्सी राहिली देखील, तर पहिल्या 6-7 आठवड्यांमध्ये ही चाचणी नक्कीच केली पाहिजे.
याचा साधारण खर्च काय असतो?
आपण कुठल्या टेक्नॉलॉजीनी करतो आणि कुठे करतो त्याप्रमाणे याचा खर्च साधारण 700 ते 1500 रुपयाच्या दरम्यान येतो आणि ही चाचणी एकदा केली की ती आयुष्यभर वैध राहते.
पण थॅलेसिमिया मायनर हे रुग्ण नाही आहेत, थॅलेसिमिया मेजर हे रुग्ण आहेत.
तुम्ही आत्ता म्हणालात की BMT म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही फायनल रेमेडी आहे, तर त्याबद्दल थोडंसं समजून घ्यायला आवडेल आम्हाला.
बरोबर. हो. हो, जे थॅलेसिमिया मेजरचे रुग्ण आहेत त्यांना रक्तच बनवता येत नाही आणि मग त्यांच्यामध्ये रक्त बनवायचा काही वेगळा उपाय असू शकेल का? त्याचा जो उपाय आहे तो आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांट. मग ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर आपल्याला त्या व्यक्तीला साजेसा असा बोन मॅरो शोधायला लागतो. त्यामुळे त्या व्यक्तीचा, ज्याला आम्ही HLA typing म्हणतो, ती एक साधी ब्लड टेस्ट असते, ती करणं आणि ते जे अँटीजेन्स आहेत त्याला ते मॅच होईल असा डोनर मिळवणं, हे काम खूप जिकिरीचं असतं, खूप आव्हानात्मक आहे.
बरं. हां, म्हणजे आव्हानात्मक आहे ते.
आणि असं म्हटलं जातं की काहीशे डोनर्सचं स्क्रीनिंग केलं तर एखादा डोनर मॅच होतो.
आणि सिबलिंगचा उपयोग इथे होतो का?
काही प्रमाणात होऊ शकतो, पण ते नक्की पूर्ण 100% मॅचिंग होईल असं नाही. कधी कधी फॅमिलीचं 50% मॅचिंग राहू शकतं, पण अशा वेळेला बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं सक्सेसही जरा कमीच होतं.
बरं.
त्यामुळे डोनर मिळवणं जिकिरीचं आहे, मिळालेल्या डोनरनंतर सक्सेस होणं अवघड आहे आणि सक्सेस झाल्यानंतरही आयुष्यभर तो ट्रान्सप्लांट रिजेक्ट होऊ नये म्हणून आपल्याला इम्युनोसप्रेशन म्हणजे त्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती थोडीशी दाबून ठेवायला लागते. बरं, जर प्रतिकारशक्ती बोन मॅरो करता दाबली तर इतर आजारांकरताही ती दबते. त्यामुळे ॲडिशनल व्हॅक्सिन्स दरवर्षी घेणं, आजार होणार नाही तसं पाहणं आणि आजार जर झाले तर त्वरेनं ॲडमिशन्स करून त्यांचा निकाल लावणं हे खूप आवश्यक असतं.
खूपच आव्हानात्मक गोष्टी आहेत. आणि सर, तुम्ही आत्ता म्हणालात की चिलेशन म्हणजे आपल्याला आयर्नची गरज असते, या थॅलेसिमिया रुग्णांमधलं आयर्न काढून टाकायला लागतं, तर त्याला चिलेशन असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल सांगा.
बरोबर बरोबर. सो आता आपण पाहिलं तसं की जर दर पंधरवड्याला, दर महिन्याला आपल्याला रक्त चढवायला लागत असेल तर हे एक्स्ट्रा लोह जे शरीरामध्ये येतं आहे, जे आयर्न शरीरामध्ये येतं आहे, ते बाहेर काढून टाकायची सोयच नाही आहे, कारण निसर्गामध्ये हे येणार नव्हतं. त्यामुळे किडनी ज्या आहेत त्या लोह बाहेर टाकत नाहीत, लिव्हर लोह बाहेर टाकत नाही आणि हे सगळं आपल्या शरीरामध्ये जमा होत राहतं आणि मग ते लिव्हरला इंजुरी करू शकतं, हृदयाला इंजुरी करू शकतं. मग ही इंजुरी होऊ नये याच्याकरता काही औषधं येतात जी शरीराला हे लोह बाहेर टाकून देण्याकरता मदत करतात. म्हणजे जे इनसोल्युबल फॉर्म आहे त्याला सोल्युबल फॉर्ममध्ये घेऊन ते बाहेर टाकलं जातं. याला चिलेशन थेरपी असं इंग्रजीत म्हटलं जातं. ही थेरपी आता उपलब्ध आहे, पण ती खूप महागडी आहे.
तर थॅलेसिमिया रुग्णांबद्दल मला जास्त समजून घ्यायचं आहे की हे जे ट्रान्सफ्युजन आहे ते हॉस्पिटलमध्ये जाऊनच घ्यावं लागत असणार आहे. त्याच्यानंतर ही सगळी औषधं किंवा चिलेशन थेरपी, साधारण एकूण खर्च किती आहे?
हा खर्च दर महिन्याला काही हजार रुपयांपर्यंत निश्चितच जातो आणि कधी कधी तुम्हाला किती थेरपी लागते त्याप्रमाणे तो काही लाखात जाऊ शकतो. एस्पेशली जर हॉस्पिटलायझेशन जर ह्या मुलांना वारंवार लागलं तर तो खर्च खूप झपाट्याने वाढत जातो. आता सुदैवाने काही सामाजिक संस्था इथे मदतीकरता आलेल्या आहेत, जसं पुण्यामधली जनकल्याण रक्तपेढी आहे, ती याच्यामध्ये खूप सुंदर काम करते आहे. जवळजवळ 100 बालकांना दर महिन्याला ते मोफत अगदी उत्कृष्ट प्रतीचं रक्त, कारण या रक्तामध्ये इन्फेक्शन होऊ नये म्हणून ते नॅट टेस्टेड असायला हवं, यातनं ॲलर्जीज येऊ नये म्हणून त्याचा जो बफी कोट आहे तो काढून टाकला गेला पाहिजे, ज्याला आपण ल्युकोसाइट डिप्लीटेड रक्त असं म्हणतो. आणि काही रेअर इन्फेक्शन्स असतात ती पण होऊ नये म्हणून ह्या चांगल्या संस्था आता इरेडिएशन देखील करायला लागलेल्या आहेत. तर असं उत्कृष्ट प्रतीचं रक्त जनकल्याण दर महिन्याला कित्येक थॅलासेमिया मेजरच्या कुटुंबांना मोफत पुरवते. आणि असंच काम ससून हॉस्पिटल आहे, YCM hospital आहे आणि अशी बरीच हॉस्पिटल्स आता करायला लागलेली आहेत. जी हिमॅटॉलॉजी संस्था आहे महाराष्ट्राची ती पण ह्याच्यामध्ये खूप आता भरीव पुढाकार घेते आहे. तर ह्या सगळ्यावरती पण आपल्याला मदत मिळू शकते आणि ती मदत आपण आग्रहाने मिळवायला हवी, कारण बराच 40-50 वर्षांचा टप्पा आहे जे ह्या बाळाचा आणि व्यक्तीचं लाईफस्पॅन असतं. पण कौतुकाची बाब अशी आहे की आता आपल्या पुण्यात देखील या योग्य उपचारांमुळे जवळजवळ 40-50 वर्षापर्यंत थॅलेसेमिया मेजरचे रुग्ण जगायला लागलेले आहेत, इंडिपेंडंट व्हायला लागलेले आहेत आणि आता त्यातल्या काहींची लग्न देखील झालेली आहेत.
सर, थॅलेसेमिया हा आजार तसा बघायला गेला तर खूप पूर्वीचा आहे, पण आत्ता आत्ता त्याचे रुग्ण जास्त आढळायला लागल्यामुळे ह्याचा अवेअरनेस समाजामध्ये आणणं खूप गरजेचा वाटतो.
अगदी.
माझा पुढचा प्रश्न हा आहे की जर थॅलेसेमिया टेस्ट केली आणि दोघं विवाह पूर्वी ती झालेली आहे आणि दोन लोकांना लक्षात आलं की आपण थॅलेसेमिया मायनर आहोत, तर अशा वेळेला काय सल्ला दिला जातो डॉक्टरांकडनं आणि त्यांनी काय पुढचे डिसिजन कसे घ्यावेत?
बरोबर. एखादी व्यक्ती थॅलेसेमिया मायनर असेल तर तिने एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे की तिचं हिमोग्लोबिन किंचित कमी राहतं आणि प्रत्येक वेळेला आयरनचे इंजेक्शन घ्यायची गरज नाहीये. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण थॅलेसेमिया मायनर आहोत आणि थोडी आपली डायबिटीसची टेंडन्सी जास्त आहे. दुसरं, थॅलेसेमियाचं जे प्रिव्हेन्शन आहे त्या दृष्टीने लग्नानंतर आपण काय करू शकतो, तर एक तर निर्धास्त राहायला पाहिजे. बाळाला थॅलेसेमिया मेजर व्हायची शक्यता केवळ 25% आहे, बाकी 75% बाळं ही एक तर वाहक असतील किंवा निरोगी असतील. त्यामुळे घाबरून प्रेग्नन्सी नाही असा काही विचार करायची गरज नाही. जर तुमचा सुयोग्य जोडीदार असेल तर लग्न टाळायची पण गरज नाही.
बरोबर.
पण एकदा प्रेग्नन्सी राहिली की 12व्या आठवड्यामध्ये त्याचं टेस्टिंग केलं पाहिजे, ज्याला आपण कोरिओनिक विलस सॅम्पलिंग, म्हणजे बाळाला प्लासेंटामधनं म्हणजे वारेमधनं रक्त मिळतं, त्या वारेचा आणि बाळाचा DNA साधारण सारखाच असतो. आपण 12व्या आठवड्यात त्याचं सॅम्पल घेऊ शकतो किंवा 16व्या आठवड्यामध्ये आपण बाळाभोवतीचं जे गर्भजल आहे त्यात डायरेक्टली बाळाचाच DNA असतो, त्याचं सॅम्पल घेऊ शकतो आणि त्याचा अगदी 2 आठवड्यामध्ये निकाल येतो. आणि समजा निकाल पूरक नाही आला, बाळामध्ये थॅलेसेमिया मेजर आला, तर काही पालक असं ठरवू शकतात की मला ही प्रेग्नन्सी तिथेच थांबवायची. या पलीकडे जाऊनही काही पालक कधी कधी असा विचार करू शकतात की मे बी मला IVF म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीमधनं प्रेग्नन्सी ठेवायची आहे, त्या एम्ब्रिओचं टेस्टिंग मला बाहेरच करायचं आहे आणि ज्या एम्ब्रिओमध्ये आजार नसेल असाच एम्ब्रिओ मला आतमध्ये सोडायचा आहे. पण साधारणतः त्याचं जर हेल्थ इकॉनॉमिक्स पाहिलं तर मी हा सल्ला देत नाही, कारण सक्सेसफुल IVFचा चान्स असतो 60%, निसर्गाने सक्सेसफुल प्रेग्नन्सी द्यायचा चान्स आहे 75%. त्यामुळे ॲटलिस्ट दोनदा तरी आपण चान्स घ्यावा आणि त्याच्यात जर बाळामध्ये दोन्ही वेळेला दोष आला तरच IVFचा विचार करावा असा युजली माझा सल्ला असतो.
खूप छान सर. म्हणजे लग्नाच्या आधी ही टेस्ट करून घेणं, HB electrophoresis, आणि आपण थॅलेसिमिया मायनर नाही होत ना हे एकदा कन्फर्म झालं की तुम्ही लग्न करायला मोकळे आहात.
अगदी अगदी.
सर, उमरजी हॉस्पिटलतर्फे प्रीतम हा एक कार्यक्रम राबवला जातो, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
अगदी. प्रीतम हे शॉर्ट आहे prenatal identification of thalassemia major याच्याकरता. याच्यामध्ये उमरजी हॉस्पिटल आणि जनकल्याण ब्लड बँक, जी आमचा मोठा भाऊ आहे, हे दोघं मिळून आम्ही काम करतो. आत्ता काय केलं जातं तर जी पुण्यातली सगळी मोठी पब्लिक हॉस्पिटल्स आहेत, इथल्या सगळ्या प्रेग्नंट पेशंट्सना आपण मोफत थॅलेसिमिया स्क्रीनिंगची ही जी महागडी टेस्ट आहे, जवळजवळ 1500 रुपये त्याची किंमत येते, ती आपण मोफत देतो. समजा पेशंट्स पॉझिटिव्ह आल्या तर त्यांचं समुपदेशन केलं जातं आणि त्यांच्या पार्टनर्सना बोलवून घेतलं जातं, त्यांचंही टेस्टिंग मोफत केलं जातं. जर पार्टनर पॉझिटिव्ह नसेल, फक्त पेशंटच पॉझिटिव्ह असेल तर काहीच काळजीची कारण नसतं, बाळाला थॅलेसिमिया मेजर व्हायची शक्यता शून्य. पण समजा पार्टनर पण पॉझिटिव्ह आला तर मग मात्र आपण पोटातल्या बाळाचा तपासणी करायचा उपाय सांगू शकतो आणि ही तपासणी देखील प्रीतमच्या अंतर्गत अत्यंत मोफत केली जाते. त्याच्यामुळे माझा सगळ्या रुग्णांना असा आग्रहाचा सल्ला आणि विनंती आहे, याचा उपयोग आपण करून घ्यावात आणि पुण्याला थॅलासेमिया मुक्त करण्याकरता आपण पुढाकार घ्यावा.
नक्कीच सर, खूप छान सर, आपण थॅलेसिमियाबद्दल माहिती दिलेली आहे, आपण खूप इन डिटेल चर्चा पण केलेली आहे. जे आत्ता हा कार्यक्रम ऐकतायत किंवा नंतर सुद्धा ऐकणार आहेत त्यांना जनकल्याण रक्तपेढी आणि प्रीतम यांच्यातर्फे एक आव्हान आहे की तुम्ही सुद्धा कॉलेजवयीन मुलं असाल किंवा लग्नाला उभे राहिलेले वधूवर असाल, फॅमिली प्लॅनिंग तुम्ही करणार असाल तर तत्पूर्वी थॅलेसिमिया मायनरची टेस्ट अवश्य करा आणि पुढची पिढी सुरक्षित करा. श्रोते हो, तुम्हाला आज आम्ही जी चर्चा केली थॅलेसिमियाबद्दल त्याबद्दल इन डिटेल माहिती, पूर्णपणे समर्पक माहिती मिळाली असेल अशी आशा आहे. त्याबद्दल डॉक्टर उमरजी सर, आपण इथे आलात आणि थॅलेसिमियाबद्दल आमच्या श्रोत्यांना ही माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.